स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी. आपल्या गोंडस पिलाला वाचवण्यासाठी हरणीने स्वतःचा जीव गमावला. विश्वास नसेल तर हा व्हिडिओ बघाच. त्याआधी या चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावरती नवीन नवीन व्हिडिओ व्हायरल होत असतात, पण ह्या हरणीचा व्हिडिओ चांगलाच हृदयस्पर्शी आणि एका आईच्या डोळ्यात पाणी आणणारा व्हिडिओ आपणास हा दिसत आहे. तर आपल्या स्वतःच्या पिल्लाला वाचवण्यासाठी हरणीने जीव गमावलेला आहे. हा हरणीचे पिल्लू हे ओढ्यातून पलीकडे जाण्याचा प्रयत्न करत असते आणि तोच मगर तिकडून भरधाव वेगाने आलेली असते आणि हे हरणीची मन हरिण बघत असते आपल्या पिल्लाचा जीव धोक्यात आहे आणि पिल्लाचा जीव धोक्यात असताना त्या हरणीने सुद्धा आपला स्वतःचा जीव त्या मगरीच्या समोर गेलेले आहे आणि मगरीने तिला पाण्यात ओढून नेलेले आहे. आणि हरणीचे पिल्लू एका कडेवरती गेल्यानंतर पाण्यात बघत आहे की आपली आई कुठे आहे, पण त्या पिल्लाला कुठे माहीत आहे की आपल्या आईने जीव आपल्याला आपल्यासाठी गमावलेला आहे. हा व्हिडिओ चांगला सोशल मीडियावरती व्हायरल झालेला असून नेटकऱ्यांनी सुद्धा चांगल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आपणासही काय वाटत आहे आपण या व्हिडिओबद्दल कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.